श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत पूजा मांडणी, तसेच या व्रत पूजेसाठी लागणारं साहित्य आणि पूजा मांडणी सविस्तररित्या कशा पद्धतीने करायचं हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात ही 21 नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवशी मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील पहिले गुरुवारचे व्रत हे 27 नोव्हेंबर या दिवशी आलेले आहे. मग या दिवशी पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची असा प्रश्न आपल्या सर्वांनाच पडलेला आहे आणि पूजेला लागणारं साहित्य. चला तर मग पूजेसाठी लागणारं साहित्य आणि पूजा मांडणी कशा पद्धतीने करायचं हे आपण सविस्तररित्या बघूयात. पूजेसाठी लागणारं साहित्य बघूयात अगोदर आणि त्यानंतर कृतीपूर्ण मंत्र सेवा काय करायच्या, कशा पद्धतीने पूजा करायची, उत्तर पूजा कशा पद्धतीने करायची याबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊयात. चला तर मग साहित्य बघूयात. आपण मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी व्हिडिओ हा सविस्तररित्या आता आपल्याला व्हिडिओ करायचा आहे, पण त्यासाठी लागणारं साहित्य मी इथे काढून घेतलेलं आहे. बघा, हे तांदूळ आहेत. तांदळाला आपल्याला पिवळं करून घ्यायचं आहे, पांढरे शुभ्र तांदूळ घ्यायचे नाहीत. कलशासाठी लागणारं नारळ तांब्या भरून, फळं 5 प्रकारची घ्या, एक प्रकारचं फळ असेल तरी देखील चालेल. श्री महालक्ष्मीचं व्रत कहाणीचं पुस्तक, इथे पूजेसाठी लागणारे गणपती बाप्पा, श्रीयंत्र, कवड्या, तसेच आरतीसाठी लागणारे दिवे. सगळ्यात अगोदर आपल्याला दिवा लावून आपल्या कोणत्याही पूजेची सुरुवात करायची असते. पंचपाळं, फुलं, तसेच बघा इथं गणपती बाप्पांसाठी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, माता लक्ष्मीसाठी गोड दूध घेतले, साखर घेतले, पाणी, पंचामृत, परत पाणी घेतले, तांब्या भरून पाणी आणि हा जो फोटो आहे तो फोटो. आता इथे 5 पत्री घेतल्या तुम्ही तरी देखील चालेल किंवा मग नागलीची पानं जरी घेतली तुम्ही तरी देखील चालेल. आता आपण अगदी सविस्तररित्या पूजेची मांडणी कशा पद्धतीने करायची, मार्गशीर्ष गुरुवार व्रत पूजा मांडणी, ते आपण सविस्तररित्या पूजा मांडून अगदी पंचोपचारी पूजा आणि अगदी साधे सोपी मांडणी आहे तेच आपण पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला मग आता आपण पूजा मांडणीला सुरुवात करूया.
इथे बघा, अगोदर स्वच्छ जागा पुसून घेतली, त्यावरती चौरंग मांडून घेतला, चौरंग देखील स्वच्छ पुसून घेतला, नंतर वस्त्र अंथरून घेतले. आता त्यावरती बघा, आपल्याला सगळ्यात अगोदर पूजेची सुरुवात करायच्या अगोदर आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा. कोणत्याही पूजेची सुरुवात ही आपल्याला दिव्याच्या साक्षीने, म्हणजे दिवा प्रज्वलित करून अग्निदेवतेला साक्षी मानून आपल्याला पूजा मांडणीला सुरुवात करायची आहे. आता अगोदर दिवा लावून घेते आणि त्यानंतर आपण आपल्या पूजेला सुरुवात करून घेऊया. दिवा लावून घेतलेला आहे. आता आपल्याला बघा, गणपती बाप्पा तसेच श्रीयंत्र, माता लक्ष्मी हे ठेवून घेण्यासाठी आपण इथे नागलीची जी पानं आहेत ते ठेवून घेऊयात. गणपती बाप्पासाठी तसेच माता लक्ष्मीसाठी आपल्याला हे जे दोन दोन विड्याची पानं आहेत ते ठेवून घ्यायचे आहेत. श्रीयंत्र असेल तुमच्याकडे तर श्रीयंत्र ठेवण्यासाठी देखील आपल्याला नागलीचं जे पान आहे ते लागणार आहे. तुमच्याकडे असतील तर पिवळ्या कवड्या देखील घ्या पूजेमध्ये मांडणी करण्यासाठी. यासाठी आपण इथे हे जे नागलीचे पानं आहे ते इथं ठेवून घेतलेले आहे. आता आपण सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेऊयात आणि गणपती बाप्पांची पूजा करूयात, म्हणजे आपल्याला सुरुवात करायला होते. हे बघा, इथे तामण घेतलेलं आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती. आता गणपती बाप्पांचा अभिषेक करत असताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. अगदी 5 पळ्या पाणी आता मी शुद्ध पाणी टाकून घेते आणि ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. त्यानंतर पंचामृतानं आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. ह्याच मंत्राचे पठण आपल्याला करत राहायचे आहे. त्यानंतर स्वच्छ पाणी न परत गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती पुसून आता इथे आपण अगोदर अक्षदा ठेवून घेऊया. असेल तुमच्याकडे तर गणपती बाप्पा अगदी बघा तुम्ही चौरंगावरती जरी ठेवला तरी देखील चालेल, किंवा मग अक्षदा ठेवून या पद्धतीने गणपती बाप्पा ठेवले तरी देखील चालते. गणपती बाप्पांचा हार, गणपती बाप्पांना गंध, फूल आणि हा गणपती बाप्पांचा प्रसाद. आता गणपती बाप्पांची आपली पूजा झालेली आहे. आता बघा, तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही अगदी माता लक्ष्मी स्वरूप या पद्धतीने आपण सुपारी घेतली, सुपारीचा अभिषेक केला तरी देखील चालते. आता त्या अगोदर बघा, इथे पूजेमध्ये माझ्याकडे असा फोटो आहे, तो फोटो देखील अगदी छान पुसून आपण फोटो ठेवून घेऊयात.
फोटो ठेवून घेतलेला आहे आणि आता त्या शेजारीच बघा आपण कलश स्थापना करून घेऊया. इथे अक्षदांची रास करा किंवा स्वास्तिक काढा किंवा आपण अष्टदल कमल जरी काढले तरी देखील चालते. असं कोणतंच बंधन नाही की आपण हीच गोष्ट. आता हे जे तांदूळ आहे त्यावरती देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, म्हणजे पांढऱ्या अक्षता आपल्याला ठेवायच्या नाही. आता इथे बघा कलश स्थापनेसाठी तुम्ही असं स्टीलचा तांब्या घेतला किंवा आपला देवपूजेतील तांब्या घेतला तरी देखील चालतो. आता यामध्ये आपल्याला बघा पाणी, स्वच्छ पिण्याचं पाणी घेतलेलं आहे, असेल तर थोडं गंगाजल टाकलं तरी देखील चालेल. एक सुपारी टाकायची आहे, 1 रुपयाचं नाणं आणि एक फूल. आता या पाण्यामध्ये देखील आपल्याला हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करायच्या आहेत. अक्षता देखील अर्पण करून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला बघा ह्या तांब्यावरती खालून वरी असे आपल्याला कुंकवाचे जे 5 बोट आहेत ते उमटून घ्यायचे आहेत, किंवा मग अगदी तुम्ही स्वास्तिक काढलं तरी देखील चालेल. कधीही हे असे कुंकवाचे बोट उमटत असताना असं वरतून खाली यायचं नाही, असं खालून वरी जायचं. हे बघा 2 3, किंवा मग आपण स्वास्तिक काढलं तरी देखील चालेल, 4 आणि 5. अशा पद्धतीने बघा हळदी कुंकवाचे जे बोट आहेत ते आपल्याला तांब्यावरती ओढून घ्यायचे आहेत. त्याशिवाय आपल्याला पूजेमध्ये कलश स्थापनेमध्ये असा तांब्या ठेवता येत नाही. आता त्यानंतर हे जे नागलीचे पानं आहेत, 5 पत्री घेतल्या तरी देखील चालतात बघा, किंवा मग आपण असे नागलीचे पानं घेतले तरी देखील चालतात. आता बघा आपल्याला इथे नारळ घ्यायचा आहे. नारळ हा नवीनच आणा, अगोदर पूजेमध्ये वापरलेला घेऊ नका, कारण की आपण आता मार्गशीर्ष पूजेचे महालक्ष्मीचे हे व्रत करणार आहोत. आता आपल्याला ह्या नारळाला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हा जो कलश आहे त्या कलशाचे देखील पूजन करायचे आहे. आणि आपला कलश स्थापन करून झालेला आहे या पद्धतीने. आणि हे जरी पूजेमध्ये नारळ आणलेलं, समजा बघा कधी आपण नारळ आणलं आणि तो त्या जर नारळाला अचानक तडा वगैरे गेला तर आपण तो नारळ बदलू शकतो. असं काही नाही की समजा आपण पहिल्या पूजेला हेच नारळ मांडलं होतं मग नंतर कसं बदलावं, चालतं, काही हरकत नाही. नारळाला देखील फूल वाहून घेऊयात. आता आपण माता लक्ष्मीच्या जो फोटो मांडला आहे आपण त्याची देखील पूजा करून घेऊया. माता लक्ष्मीचा फोटो जो घेतला आहे त्याला देखील हळदी कुंकू लावून घेऊयात. तुमच्याकडे जो फोटो असेल तुम्ही माता लक्ष्मीचा घ्या किंवा लक्ष्मी नारायणाचा घेतला तरी देखील चालेल, किंवा मग अगदी फोटो नसेल तर आपलं जे हे पूजेचं पुस्तक आहे ते जरी आपण पुस्तक या पद्धतीने ठेवलं तरी देखील चालतं. त्यामुळे आपण हे पुस्तक देखील ठेवू शकतो. म्हणजे आपल्याला कोणत्याच गोष्टीसाठी अडून बसायचं नाही की माझ्याकडे पुस्तक नाही. आता आपण ह्या फोटोवरती देखील माता लक्ष्मीची प्रतिमा आहे त्याचे देखील पूजन करून घेऊया. घंटी देखील घेतलेली आहे पूजेमध्ये. आता हे बघा, माझ्याकडे लक्ष्मीची मूर्ती नाही आहे, तर मग मी माता लक्ष्मीची मूर्ती स्वरूप सुपारी घेतलेली आहे. मग आपण सुपारीवरती अभिषेक करून घेऊयात आणि त्यानंतर आपण सुपारीचेच पूजन करून घेऊयात. आता जेव्हा आपण माता लक्ष्मीचं अभिषेक करत आहोत तेव्हा देखील आपल्याला माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे त्या मंत्राचे आपल्याला पठण करायचे आहे, किंवा मग अगदी तुम्ही श्रीसूक्त 16 वेळा पठण केले तरी देखील चालेल, अतिउत्तम. पण कसं आहे बघा, आता धावपळीच्या ह्याच्यामध्ये श्रीसूक्त 16 वेळा पठण करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. मग अगदी आपण एक वेळा जरी श्रीसूक्त पठण केलं तरी देखील चालेल. आता बघा, इथे माता लक्ष्मीची मूर्ती नाहीये तर सुपारीचा आपण अभिषेक करून घेतलेला आहे. आता इथे अक्षदा ठेवलेल्या आहेत. आता ही सुपारी आपण माता लक्ष्मी स्वरूप आपल्याला सुपारीचे पूजन करायचे आहे. आता सुपारीचे देखील आपण पूजा करून घेऊया. माता लक्ष्मीचा अतिशय प्रिय असा गोड दुधाचा नैवेद्य. आता यानंतर बघा, तुमच्याकडे असेल तर ठीक श्रीयंत्र, नसेल तर काही हरकत नाही. श्रीयंत्र नसलं तर तुम्ही जरी पूजेमध्ये नाही श्रीयंत्र ठेवलं तरी देखील चालतंय. तुमच्याकडे असेल तर श्रीयंत्र घ्या, नसेल तर हरकत नाही. असं नाही की आता मी दाखवलंय मग आम्ही काय करावं, काही हरकत नाही नसेल तर. आणि इथे माझ्याकडे कवडे देखील आहेत, तर मी माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या ह्या सर्व वस्तू पूजेमध्ये घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण श्रीयंत्रावरती देखील ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हटलं तरी देखील चालेल. तसेच कवड्यांवरती देखील हळदी कुंकू अर्पण करून घेऊयात आणि आपल्याला फूल देखील अर्पण करायचं आहे. इथे माता लक्ष्मीच्या फोटोचे देखील पूजन केलेले आहे आपण. आणि आता आपण इथे साखर देखील माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवून घेऊया पूजेमध्ये. तुमच्याकडे असतील तर तुम्ही 5 फळं या पूजेमध्ये घेतले तरी देखील चालतात, किंवा मग ऑप्शनली जर 5 फळं नसतील तर एक जरी फळ घेतलं आपण तरी देखील चालतंय. असा काही अट्टहास नाही की बाबा 5च फळं असावा, 5 पत्री देखील मांडल्या जातात पूजेमध्ये. आता बघा, यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपली अगदी पंचोपचार मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी बघा अगदी आपण सकाळी जरी पूजा मांडणी केली आणि सायंकाळी परत आपल्याला बघा या पुस्तकामध्ये जी आहे ती महालक्ष्मी महात्म्य जी पुस्तक आहे आपलं पूजेचं, त्यातली आपल्याला कहाणी वाचायची आहे आणि सायंकाळी आपल्याला आरती जी आहे तर ती आरती करून घ्यायची असते. मग आता आरती करत असताना अगदी तुम्ही गणपती बाप्पाची आरती घ्या, त्यानंतर माता लक्ष्मीची जरी आरती घेतली तरी देखील चालते, पण आपल्याला आरती जी आहे ती करायची आहे. आणि तसेच आता आपण हा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, दुधाचा नैवेद्य हे नैवेद्य दाखवलेले आहेत, पण ज्या दिवशी आपण व्रत आहे आपलं मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मग त्या दिवशी आपण जो काही स्वयंपाक आपल्या घरामध्ये बनवणार आहोत तो देखील आपल्याला अगदी एक आपण ज्या पद्धतीने आपल्याला जेवणाचं ताट वाढून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला ताट तयार करायचं आणि माता लक्ष्मीला हे ताट देखील आपल्याला प्रसाद म्हणून आपल्याला दाखवायचं असतं. आणि अशा पद्धतीने आपल्याला ही अगदी साधी सोपी ही पूजा मांडणी जी आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. बघा, सर्व गोष्टी ऑप्शनल आहेत. तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती नसेल सुपारी घ्या, माता लक्ष्मीची देखील सुपारी घेऊ शकता, श्रीयंत्र असेल तर घ्या, कवड्या असतील तर घ्या, काही हरकत नाही. आणि हे बाकीचं साहित्य तर अगदी प्रत्येकाच्या घरी उपलब्ध आहे बघा, असं नवीन वेगळं कोणतंच साहित्य नाही. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील व्रतपूजा कशा पद्धतीने करायचं आपण हे सविस्तररित्या जाणून घेतलेलं आहे. तर आता बघा, जेव्हा आपण गुरुवारचे व्रत म्हणजे पूजा करणार तर मग दुसऱ्या दिवशी शुक्रवारी उत्तर पूजा कशी करायची, तर उत्तर पूजा करताना दुसऱ्या दिवशी देखील या पद्धतीने आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा. तसेच बघा, हळदी कुंकू माता लक्ष्मीच्या फोटोला लावून घ्यायचं, कळसाला हळदी कुंकू व्हायचं, प्रत्येक मूर्तींना श्रीयंत्र, कवड्या, महालक्ष्मी हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि त्यानंतर मूर्ती हलवून घ्यायची. या पद्धतीने आपल्याला उत्तर पूजा जी आहे ती करायची आहे. तसेच बघा, अगदी कोणताच नैवेद्य नाही दाखवणं झाला तर उत्तर पूजाला आपण साखर देखील ठेवू शकतो आणि उत्तर पूजा जी आहे ती आपण शुक्रवारी अशा पद्धतीने करू शकतो. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.